भगवंताच्या मूर्तीच्या समोर काही फुलं आली बरं का बागेतनं. एक हार गेला देवाच्या गळ्यात आणि त्याच टोपलीतलं एक फुल पडलं देवाच्या पायरीवर. मग त्या पायरीवर पडलेल्या फुलांनी प्रश्न विचारला देवाच्या गळ्याच्या हारातल्या फुलाला. म्हणले, अरे आपण तर मित्र आहे, म्हणले आपण एकाच मळ्यात फुललो, आपण एकत्रच त्या टोपलीत बसून इकडं आलो आणि तुझं भाग्य केवढं म्हणे, तू तर देवाच्या गळ्यात गेलास आणि मी इथं पायरीवर लोक मला तुडवून जायला लागली. म्हणले, अरे फुला, मी देवाच्या गळ्यात आलो याचं एकच कारण आहे आणि तू देवाच्या पायरीवर आहे याचं एकच कारण आहे की देवाच्या जर गळ्यात चढायचं असेल तर आपल्या काळजातनं सुई आरपार न्यावी लागते म्हणाले. आणि मी ते केलं, मी सहन केलं, त्याचा परिणाम मला देवत्वाचा दर्जा मिळाला, मला देवाने डोक्यावर घेतलं, मला देवाने जवळ केलं. परमेश्वराने आपल्याला जवळ घ्यावं असं जर वाटत असेल ना तर थोडंसं आपल्याला लेकरू व्हावं लागेल, काही गोष्टी स्वतःकडे मान्य कराव्या लागतील, सहन करण्याची तयारी ठेवावी लागेल.